तेव्हा तळेगावात तर युतीची एका बाजूला विषय होत असताना अ, आमदारांनी दोन उमेदवारी मला वाटतं सोशल मीडियाच्या माध्यमातून कुठेतरी जाहीर केलेला आम्ही ऐकलेलं आहे. पण त्यांनी जो प्रस्ताव दिला होता की संतोष दाभाडे पाटील हे जर महायुतीचे उमेदवार असतील तर अ, आम्ही त्यांच्याबरोबर जाऊ. तर मी आज तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून सांगतो की संतोष दाभाडे पाटील हे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे स्वयंसेवक आहेत, भारतीय जनता पक्षाचे निष्ठावंत कार्यकर्ते आहेत, शहराचे अध्यक्ष म्हणून देखील त्यांनी चांगल्या पद्धतीने काम केलेलं आहे. आमची देखील संतोष दाभाडे पाटलांच्या नावाला त्या ठिकाणी संमती आहे. पण हे सगळ्या गोष्टी एका व्यासपीठावरती येऊन किंवा एका एकत्र एकत्र बसून याच्यावरती जर सविस्तर चर्चा झाली तर निश्चितपणाने त्याच्यात पुढे मार्ग निघतील. पण बाकीच्यांनी जे काही गैरसमज समज निर्माण करण्याचे कार्यक्रम केलेले असतील तर तुमच्या माध्यमातून पुन्हा सांगतो, ते जर नाव ते सुचवित असतील तर आणि पुढे तोडगा योग्य निघत असेल तर निश्चितपणे संतोष दाभाडे पाटलांच्या नावाला भारतीय जनता पक्ष म्हणून आम्हाला सर्वांचा पाठिंबा आहे.